नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत 1500 रुपये. तर त्या महिला कोणत्या आहेत की ज्या महिलांना हे 1500 रुपये या योजनेचे पैसे हे मिळणार नाहीत, तर याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथे की या महिलांना मिळणार नाहीत आता 1500 रुपये, म्हणजे 1500 रुपये बंद, अशी अदिती तटकरे यांची मोठी माहिती आहे. तर काय आहे सविस्तर माहिती पाहूया आपण. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की महाराष्ट्रात गेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने महिलांसाठी एक योजना जाहीर केली होती. या योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असून ती गेम चेंजर ठरली होती. मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी माहिती समोर आलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या सरकारी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा हा लाभ बंद करण्यात आला असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो, ज्या सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी याचा लाभ अगोदर घेतलेला होता, तर त्यांचा हा लाभ आता बंद करण्यात आल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात दिलेली आहे. तर यांनी ही लेखी उत्तर दिले. तर 2289 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी पात्र नसताना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. याच सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ आता बंद करण्यात येणार असल्याचे लेखी स्वरूपात अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की दरम्यान सरकारी कर्मचारी असून पात्र नसताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तब्बल 3 कोटी 58 लाख रुपये महिलांनी लाटले होते. ही माहिती समोर येताच सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणींकडून हा सगळा पैसा वसूल करण्यात येणार असल्याचेही तटकरे यांनी या ठिकाणी सांगितले होते. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो, आता या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे हे 1500 रुपये आता बंद होणार आहेत की त्यामध्ये ज्या लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचारी आहेत त्यांचा हा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी माहिती, एक मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर माहिती ही आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.